आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
शरद सहकारी बँक लिमिटेड मंचरचे चेअरमॅन माननीय देवेंद्र शेठ शाळा यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत सप्ताह शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माजी ग्रामपंचायत सदस्य श्री स्वप्नील बाबा भेंडे यांनी दिली आहे. सदर सप्ताह एकवीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत मोफत सुरू राहील. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ योजना मोफत नोंदणी अभियान योजना सुरुवात झाली आहे. योजनेचे लाभार्थी बांधकाम कामगार, सेंटरिंग कामगार, गवंडी कामगार, हेल्पर, खोदकाम कामगार, प्लंबर, वेल्डर, फिटर, इलेक्ट्रिशियन, सुतार, कार्पेंटर, पेंटर, एक घर किंवा इमारत उभे करण्याकरिता जे काही कामगार लागतात ते सर्व कामगार यामध्ये गृहीत आहेत. वयोमर्यादा अठरा ते साठ आहे. यामध्ये सामाजिक सुरक्षा योजना, पहिल्या विवाहासाठी तीस हजार रुपये, मुलीच्या विवाहासाठी एकावन्न हजार रुपये, सुरक्षा संच, अत्यावश्यक संच असा लाभ होणार आहे. तसेच संपूर्ण कुटुंबासाठी आरोग्यविषयक लाभ आहे. त्यामध्ये पत्नीचे नॉर्मल डिलिव्हरीसाठी लाभ, तसेच सिझेरियनसाठी लाभ, तसेच अपंगत्व आल्यास त्यासाठी लाभ, तसेच गंभीर आजारासाठीचे लाभ, तसेच कुटुंब शस्त्रक्रिया नियोजनासाठीचे लाभ, व्यसनमुक्ती केंद्र उपचार, शैक्षणिक लाभ सुद्धा मिळणार आहेत. आर्थिक लाभ, शैक्षणिक लाभ, तसेच कुटुंबातील जबाबदार व्यक्तीचा मृत्यू झाल्यास मृत्यू पक्षात मृत्यू पश्चात लाभ मिळणार आहे. वरील योजनेचे लाभार्थी होण्यासाठी कुटुंबातील सर्व व्यक्तींचे आधार कार्ड, रेशन कार्डची झेरॉक्स, लाभार्थी व्यक्तीचे दोन फोटो व बँक पासबुकची झेरॉक्स लागणार आहे. तसेच सदर अभियानामध्ये मोफत मतदार नोंदणी अभियान, आयुष्यमान आरोग्य कार्ड, पीएम किसान नोंदणी, गर्भवती महिलांसाठी मोफत पॅन कार्ड सुद्धा मिळणार आहे. सदर शिबिर अभियान संपर्क श्री स्वप्नील बाबा बेंडे, मोबाईल क्रमांक nine six six five five zero five zero five zero व श्री संदीप थोरात, mobile number nine nine seven five nine six four seven seven zero यावर संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट अय्यूब शेख, तेज तुफान news, Manchar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.